नमस्कार मित्रांनो, इयत्ता आठवीच्या गणितातलं bahupadincha bhagakar हे प्रकरण आता आपण शिकणार आहोत. आणि bahupadincha bhagakar म्हणजे काय हे शिकायच्या आधी काही मूलभूत संकल्पना आपण समजावून घेऊयात. तर त्यातली पहिली संकल्पना आहे एका चलातील बैजिक राशी. आधी मुळात बैजिक राशी म्हणजे काय? आता मी जर एक राशी घेतली दोन एक्स, तर ही झाली बैजिक राशी. ठीक आहे, बैजिक राशी. हां, आता या दोन एक्सचा अर्थ काय, तर दोन गुणिले एक्स हा गुणाकार असतो. यातला जो दोन आहे त्याला काय म्हणतात, स्थिरांक, किंवा इंग्रजीत त्याला काय म्हणतात, कॉन्स्टंट. ही एक संख्या आहे ना दोन, याची किंमत काय बदलत नाही, त्यामुळे हा स्थिरांक आहे किंवा कॉन्स्टंट आहे. आणि या एक्सला काय म्हणतात, याला म्हणतात चल. चल किंवा इंग्रजीत त्याला म्हणतात व्हेरिएबल. इंग्रजीमध्ये व्हेरी म्हणजे बदलणे, आणि ज्याची किंमत बदलते तो व्हेरिएबल. म्हणजेच काय, तर एक्सची किंमत ही बदलू शकते, तो स्थिर नसतो. एक्सची किंमत ही बदलू शकते, बदलणारी किंमत म्हणजे काय, तर आपण एक्ससाठी कुठलीही संख्या घेऊ शकतो. हा, हे समजण्यासाठी एक पटकन एक साधं उदाहरण घेऊ. तर समजा दोन मुलं आहेत, ए आणि बी. ए नावाचा एक मुलगा आहे आणि बी नावाचा एक मुलगा आहे. या दोघांना मी दोन एक्स ही बैजिक राशी देऊन टाकली आणि त्यांना सांगितलं तुम्हाला हवी ती एक्सची किंमत घ्या आणि या बैजिक राशीची किंमत काढा. ठीक आहे, तर ए नी एक्सची किंमत निवडली चार, बी ने एक्सची किंमत निवडली तीन. तर इथे दोन एक्सची किंमत काय आली ए ची, दोन एक्स बरोबर दोन गुणिले चार म्हणजेच किती आली किंमत, चार दोणे आठ. तसंच बी ने एक्सची किंमत किती निवडली आहे, तीन, म्हणून दोन एक्सची किंमत काय आली, दोन एक्स बरोबर दोन गुणिले तीन बरोबर सहा. आता ह्यातली कुठली किंमत बरोबर आहे, एक्स बरोबर चार बरोबर आहे का एक्स बरोबर तीन बरोबर आहे? तर या दोन्ही संख्या बरोबर आहेत. एक्ससाठी आपण कुठलीही संख्या घेऊ शकतो, म्हणून एक्सला चल म्हणतात किंवा व्हेरिएबल म्हणतात. आलं लक्षात? म्हणजेच काय, तर एक्सची किंमत काहीही असू शकते. एक्सची किंमत शंभर असू शकते, एक्सची किंमत तीन असू शकते, एक्सची किंमत दोन पॉईंट तीन असू शकते, एक्सची किंमत काय असू शकते अजून तीन द्वितीयांश असू शकते. ठीक आहे, अशाप्रमाणे एक्स कुठलीही किंमत घेऊ शकतो, म्हणून त्याला चल किंवा इंग्रजीत व्हेरिएबल म्हणतात. हे पक्क लक्षात ठेवायचं. ठीक आहे, समजलं चल म्हणजे काय?
नमस्कार मित्रांनो, इयत्ता आठवीच्या गणिताच्या संपूर्ण मार्गदर्शनासाठी आठवी मराठी डॉट कॉम ह्या आपल्या वेबसाईटला नक्की भेट द्या. धन्यवाद.
आता एका चलातील बैजिक राशी म्हणजे काय ते बघू. तर इथे आपण आधी काय घेतली होती बैजिक राशी? दोन एक्स. मी अजून एक बैजिक राशी घेतो, सात वायचा वर्ग. अजून एक घेऊ, तीन द्वितीयांश झेडचा घन. अजून एक घेऊ, एक पूर्णांक दोन एचा चौथा घात. ठीक आहे. आता ह्या प्रत्येक बैजिक राशीमध्ये नीट बघा काय आहे. इथे चल काय आहे? एक्स. या बैजिक राशीतला चल काय आहे? तर वाय आहे. हा हा जो वाय आहे तो या बैजिक राशीतला चल आहे. त्याच्यानंतर झेड हा या बैजिक राशीतला चल आहे. इथे ए हे बैजिक राशीतलं चल आहे. आलं लक्षात? तर चलासाठी आपण कुठलंही अक्षर घेऊ शकतो. ए पासून झेड पर्यंत कुठलंही अक्षर आपण चलासाठी घेऊ शकतो. ठीक आहे. आणि या प्रत्येक बैजिक राशीत किती चल आहेत? ते इथे एकच आहे. कुठलं आहे? एक्स. एक्स हे एकच चल आहे. हा, मी इथे आकडा लिहितो, एकच चल आहे. इथे वाय हे एकच चल आहे, झेड पण एकच चल आहे, बरोबर. ए देखील हे एकच चल आहे, एकच आहे ना, म्हणून मी इथे एक लिहिलं आहे. तर ज्या बैजिक राशीमध्ये एकच चल असतं त्याला म्हणतात एका चलातली बैजिक राशी. आलं लक्षात? ठीक आहे. या व्हिडिओमध्ये जर तुम्हाला काही कळलं नसेल तर हा व्हिडिओ तुम्ही मागे जाऊन कितीही वेळा बघू शकता किंवा कमेंट सेक्शनमध्ये तुमचे प्रश्न विचारू शकता. ठीक आहे. आणि जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओच्या खाली हे लाईकचं जे बटन दिले ते कृपया क्लिक करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींबरोबर जास्तीत जास्त शेअर करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय तर आपलं हे चॅनल सबस्क्राईब करा. नुसते व्हिडिओ बघू नका, कृपया आपलं हे चॅनल सबस्क्राईब करा, हे व्हिडिओ शेअर करा आणि लाईक करा. धन्यवाद.